नमो नेत्र संजीवनी शिबिराचं भव्य आयोजन. भारतीय जनता पार्टी ठाणे शहर व वागळे मंडळ भाजपा यांचा सामाजिक उपक्रम. भारतीय जनता पार्टी ठाणे शहर व वागळे मंडळ भाजपा यांच्या संयुक्त विद्यमाने सेवा पंधरवडा उपक्रमाअंतर्गत नमो नेत्र संजीवनी शिबिराचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. हे शिबिर वागळे इस्टेट, पडवळनगर परिसरात शनिवारी आयोजित करण्यात आलं होतं. शिबिरामध्ये मोफत नेत्र तपासणी, चष्मे वाटप, मोतीबिंदू तपासणी आणि नेत्र आरोग्याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. या उपक्रमाचे उद्घाटन भाजपा ठाणे जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. त्यांनी या प्रसंगी उपस्थितांना संबोधित करताना सांगितलं की नेत्र आरोग्य ही एक गंभीर सार्वजनिक आरोग्यविषयक गरज असून अशा प्रकारच्या शिबिरांमधून गरजू नागरिकांना थेट मदत मिळते, हीच खरी सेवा आहे. शिबिरामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा ठाणे शहराच्या सरचिटणीस, सेवा पंधरवडा संयोजक समीराताई भारती, ठाणे भाजपा सचिव, सेवा पंधरवडा प्रभारी वागळे मंडळ सुनील कोळपकर व डॉक्टर अपर्णाताई झोडगे यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. या शिबिरात एकूण 250पेक्षा अधिक नागरिकांनी नेत्र तपासणीसाठी नोंदणी केली. नेत्र तपासणीसाठी तज्ज्ञ नेत्रविशारद डॉक्टरांच्या टीमने सहभाग घेतला. मोतीबिंदू, चष्म्यांची गरज, डोळ्यातील ॲलर्जी आणि इतर दृष्टीदोष याविषयी तपासण्या करण्यात आल्या. या कार्यक्रमात वागळे मंडळाचे सरचिटणीस गंगाराम जगताप, राजितरामजी तिवारी, भाजपा महिला मोर्चा अध्यक्ष गीताताई देशमुख, छाया भेसारे, अनिता तिवारी, अंजू पांचाल, अलकारणी गुप्ता, रवींद्र देशमुख, अनिल देडियाजी, सचिन मांडे, राकेशभाई ठक्कर, उपेंद्र पांचाल, रवींद्र गुप्ता, राजू शेठ चौधरी, सनातनजी लहा, शिवशंकर मिश्राजी, सुरेंद्र उपाध्याय, संजय आठवले, सचिन पालकर, योगेश शेठ शेळके, सतीशभाऊ शेरकर, संतोषभाऊ अभंगे, गयाप्रसाद प्रजापती सर, योगेश पटेल आणि दीपेश धेडियाजी यांच्यासह वागळे मंडळातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं आयोजन वागळे मंडळ भाजपा अध्यक्ष निलेश दत्ताराम लोहोटे यांच्या पुढाकाराने करण्यात आले. त्यांनी संपूर्ण नियोजन, डॉक्टरांची उपस्थिती, तपासणी व्यवस्था याकडे विशेष लक्ष दिले. कार्यक्रमाच्या शेवटी निलेश लोहोटे यांनी सांगितले की डोळ्यांचे आरोग्य हे संपूर्ण शरीरासाठी महत्त्वाचं आहे. भाजपच्या सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण या त्रिसूत्रीचं पालन आम्ही करत सातत्याने समाज उपयोगी उपक्रम राबवत आहोत. भविष्यातही आरोग्य, शिक्षण व स्वच्छता यासारख्या क्षेत्रात असे कार्यक्रम आयोजित करत राहू. या उपक्रमामुळे वागळे इस्टेट परिसरातील अनेक गरजू नागरिकांना नेत्र तपासणीची मोफत सेवा मिळाली. लोकांनी भाजपाच्या या सेवाभावी उपक्रमाचे मनपूर्वक स्वागत केले व समाधानही व्यक्त केले.
पूर्ण महाराष्ट्रात नेत्र शिबिराचा उपक्रम देण्यात आला आहे. याच्यामध्ये विविध संस्था नेत्र विषयातल्या ज्या काम करणाऱ्या आहेत नेत्रविकारांवर, त्यांना जोडून हे कॅम्प राबवणार आहेत. ठाण्यात 18 ठिकाणी हे कॅम्प होणार आहेत. त्या ठिकाणी प्राथमिक नेत्र तपासणी, त्या ठिकाणी नेत्र तपासणी केल्यानंतर त्याच्यात जर काय त्यांना विशेष नंबर आढळला तर त्यांचा नंबर डायरेक्ट जाऊन त्यांना ऑनलाईन त्याची नोंदणी होऊन त्याच्या घरपोच तो चष्मा पोहोचणार आहे. आणि मोतीबिंदू आढळल्यास त्याची शस्त्रक्रियेसाठी प्रोसेस केली झाली आहे. स्वतः जे तात्याराव लहाने आहेत, यांनी विश्वविक्रम केलेला आहे या नेत्र मोतीबिंदू ऑपरेशनमध्ये, ते स्वतः याच्यात आमचे सल्लागार आहेत या सगळ्या प्रकल्पामध्ये महाराष्ट्रातल्या, आणि ते स्वतः सगळा प्रकल्प मॉनिटर करतायत आणि त्यामुळे मोठ्या अभियान हे आम्ही महाराष्ट्रात घेतलंय. ठाणे शहरात आज इथे निलेश लोहट यांनी, मंडल अध्यक्षांनी या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि लोकांनी याचा लाभ घ्यावा.
भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा आणि वागळे मंडळ भाजपच्या वतीने आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त नमो नेत्र संजीवनी शिबिर आज वागळे मंडळामध्ये आयोजित केलं आहे. वागळे मंडळातील सर्वसामान्य जनतेने या शिबिरामध्ये सहभाग घेतला आहे आणि या शिबिराचं उद्देश म्हणजे सर्वसामान्य लोकांना, ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही अशा लोकांच्या जे जे डोळे तपासणी किंवा त्याच्यावरती होणारे उपचार ही सर्व सुविधा ईशा नेत्रालयाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. खास करून मी नरेंद्र मोदी साहेबांच्या या सेवा पंधरवडा अंतर्गत पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले होते. त्याच्यामध्ये स्वच्छता अभियान आहे, त्याच्यानंतर मोदी साहेबांची डॉक्युमेंटरी आणि त्याच्यानंतर हे नमो नेत्र संजीवनी शिबिर असे विविध शिबिरांचे आयोजन केल्यामुळे आज सर्वसामान्य जनतेला याचा फार मोठ्या प्रमाणावरती फायदा होत आहे. मी भारतीय जनतेच्या वतीने मोदी साहेबांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की अशा या सेवा पंधरवड्या अंतर्गत आपण ज्या ज्या योजना आयोजित करता त्या सर्वसामान्यामध्ये पोहोचवण्या, सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्यासारखे कार्यकर्ते नेहमी सज्ज असतात. या शिबिराच्या माध्यमातून नागरिकांच्या ज्या अडीअडचणी आहेत, म्हणजे समजा डोळे तपासणी आहेत, मोतीबिंदूचं ऑपरेशन आहे किंवा चष्मे आहेत, ह्या ज्या काही मेजर गोष्टी आहेत हे भारतीय जनता पक्षाच्या वतीने त्यांचे मोफत शस्त्रक्रिया होणार आहे. तसेच ज्या लोकांचे मेजर नंबर आहे त्या लोकांना त्यांच्या ॲड्रेसवरती ते चष्मे घरपोच पाठवण्याची व्यवस्था भारतीय जनता पक्षाच्या वतीने करण्यात आलेली आहे.